नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर रेसिपीचे व्हिडिओ माझे नसतातच, परंतु आमच्याकडे कोल्हापुराकडे घाऱ्या नावाचा एक प्रकार असतो, जो की भोपळ्यापासून बनवला जातो. तर मी आमच्या घरातलाच भोपळा, म्हणजे आमच्या शेतातला, तो फोडला आणि त्याच्यातल्या आतल्या बिया वगैरे असं सगळं काही जे काय असतं ते सगळं स्वच्छ केलं आणि मग ठरवलं की आपण पण घाऱ्या बनवायचं. आता आम्ही घाऱ्या म्हणतो, कदाचित ह्याला दुसरा देखील शब्द असू शकतो. तर या पदार्थाची मी आज रेसिपी टाकणार आहे. अर्थातच रेसिपीचं चॅनेल नसलं तरी पण ही गोष्ट मला असं आवर्जून वाटलं की आपण आपल्या चॅनेलवरती टाकावी, म्हणून मी ही रेसिपी टाकत आहे. तर ह्याच्यातल्या सगळ्या बिया मी व्यवस्थितपणे काढून घेतल्या आणि बिया काढल्यानंतर देखील हे थोडंसं गिळगिळीत असतं, म्हणजे असं जसं की ॲलोवेराचं कसं जेल असतं त्या पद्धतीनं, त्यामुळे ते अजून थोडंसं चमच्यानं खरडून खरडून अशा प्रकारे काढून टाकावं लागतं. तर हे बघा, मी अशा प्रकारे हे स्वच्छ केलं. बराच वेळ लागतो याला, म्हणजे 15-20 मिनटं लागतात. नंतर ते व्यवस्थितपणे स्वच्छ होतं. एकतर व्यवस्थित हातानं ते निघत नाही, हाताला चिकटतं आणि सटकतं पण, त्यामुळं थोडासा वेळ जातो. तर अशा प्रकारे मी ते प्रयत्न करून स्वच्छ करून घेतलं. आणि बिया कशा उपयोगी येतात ना, त्यामुळं त्या बिया आम्ही राखेत घालून ठेवतो. म्हणजे चुलीत जी राख असते त्या राखेत थोड्याशा सुकल्या की वाळवायच्या. ॲक्च्युली ह्या बिया अशा चिकट असल्यामुळं अशा हातात घेऊनच त्या भिंतीवर जरी फेकल्या तरी त्या टिकतात. त्यानंतर सुकल्यानंतर राखेत घालतात. आता हे बघा, हे मी चमच्यानं बऱ्यापैकी खरडून हे असं केलं, हे तुम्ही बघू शकता. तर हे काम झालं. हे काम सगळं आटोपल्यानंतर बिया एकीकडं काढून ठेवल्या. आता हे विळी घेऊन थोडं थोडं चिरायचं. चिरून झाल्यानंतर छोट्या छोट्या
तसंच असू दे, चालेल. मी नंतर एडिट करतो, साऊंड बंद करतो त्याला.
तुकडे बारीक बारीक करावे लागतात, कारण भोपळा गोल असतो ना.
ती नव नुसतं ह्याचंच घेऊ काय?
मग हे असं किसणीनं किसून घ्यायचं.
हे किसत्याला नुसतं हातच तेवढं घे.
हे पण काम काही सोपं नाही, ह्याला पण थोडासा
पिवळा गर्द आहे नाही?
हां, दाखव.
वेळ लागतो. तर हे मी अर्धा एक तास, अर्धा पाऊण तास म्हटलं तरी चालेल, इतका वेळ बसून ते
हे दोन ठेवा. दिसते का आडवा धरा.
केशर कलर दिसते, केशर कलर.
किसून घेतलं. तुम्ही बघू शकता पांढरा असा त्याचा सगळा खीस काढला व्यवस्थित
बस.
काढून घ्या सगळं ते करा.
किसून किसणी
काढतेस?
काढून घ्या म्हणलं सगळं ते.
चौकोनी वापरू शकता तुम्ही किंवा अशी उभी देखील किसणी तुम्ही वापरू शकता.
घालून घे ना. हात कोणाचा हात जात नाही बघ. हातच जात नाही.
चमच्यानं काढा जरा.
तुमच्याकडे जी उपलब्ध असेल त्या किसणीने तुम्ही किसून हे
बंद करू काय?
कर.
काम कंप्लीट करू शकता. आता किसून घेतलेला या गरामध्ये मी अगोदरच या छोट्याशा किसणीनं किसून गूळ टाकलेला आणि राहिलेले तुकडे होते ते वरून टाकले.
बाकी आमच्या वड. कोणी कोण नाही वड वावगं नाही काय तिथं. बघ आता बस.
ते बऱ्यापैकी एकजीव करायचे. किसणीला थोडासा गूळ चिकटल्यामुळं मी तो असा हलवून वगैरे घेण्याचा प्रयत्न केला.
बस बस बस, ते मिक्स करा आणि शिजवा. तुम्हाला जर वेलदोडा.
आता हे एकजीव मिश्रण गॅसवरती ठेवलं आणि छोटे छोटे जे गुळाचे तुकडे राहिले होते ना गोल गोल, ते पण असे गॅसवरती ठेवल्यानंतर विरघळून जातात. म्हणून मग ह्याला काही वेळ गॅसवर ठेवायचं. इतका वेळ ठेवायचं की त्याचा कलर बदलून जाईल. कलर बदलतो म्हणजे थोडक्यात ते थोडंफार शिजतं. शिजल्यानंतर ते खाताना करकरीत लागत नाही, करकर असं दाताखाली येत नाही, मऊ पडतं आणि हे मिश्रण एकजीव होऊन जातं.
धरू काय?
5 ते 10 मिनिटं हे असं हलवून घेतलं, बघू शकता तुम्ही.
शिजायला अजून त्याला हे लय पाहिजे ते.
आता हे खाली उतरलेलं मिश्रण थोडंसं उलथनं घेऊन हलवायचं आणि त्याच्यामध्ये मी सुंठ आणि सुंठ नाही, वेलदोडे आणि जायफळाचं मिश्रण आणि अर्धा चमचा मीठ टाकलं, कारण जास्त गोड असेल तर त्याच्यात मीठ थोडं कमीच घालायचं. असं हे मिश्रण आणि त्याच्यात खपल खपल म्हणजे जेवढं गरजेचं आहे त्याच्यामध्ये जेवढं आवश्यक असेल त्याच्या खिसाच्या हिशोबानं आपण थोडं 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 गव्हाचं पीठ टाकत राहायचं. हे बघा, अशा प्रकारे गव्हाचं पीठ टाकून जेवढं तुम्हाला जर अधिक बनवायचे असतील तर अधिक देखील यात पीठ खपू शकतं. जर कमी वापरलं तर ते त्याची एक चव वेगळ्या प्रकारची लागते. म्हणून हे झाकून ठेवला तर रात्रभर झाकल्यानंतर सकाळी ते पीठ आपोआप फुगलेलं, म्हणजे इतकं छान की मग नंतर प्लास्टिकचा जाडसर कागद घेतला आणि त्याच्यावरती अशा ह्या थापून तीळ लावले आणि गॅसवरती छान अशा तळून घेतल्या. ह्या सगळ्या घाऱ्या खूप छान होतात, मऊ होतात आणि मऊ म्हणजे अगदी मऊ पण होत नाहीत, खुसखुशीत होतात. तीळ लावून ह्या हळूहळू तळून घ्यायच्या. तुम्ही कुठल्याही आकारात तळू शकता त्याला. आम्ही गोल केलं, परंतु कुणी कुणी एकदम पातळ करतं आणि कुठल्याही आकारात करू शकतात, ज्याच्या त्याच्या इच्छेचा प्रश्न असतो. तर ह्या झाल्या आमच्या कोल्हापूरकडच्या घाऱ्या.